जिथे ज्यांचे उमेदवार निवडून येऊ शकतात अशा जागांवर दुसऱ्याने आग्रह न करता ती जागा जिंकू शकणाऱ्या पक्षाला द्यायची असे महाविकास आघाडीत ठरले होते. राज्यातील सर्वच जागांवर अशा पद्धतीनं उमेदवार ठरवण्यात आले. मात्र सांगली लोकसभा मतदारसंघातील उमेदवार ठरवताना कोणतीच चर्चा केली नाही. तेथील उमेदवारी आम्हाला थेट टीव्हीवरील बातम्यांमधूनच कळाली, असा गौप्यस्फोट राष्ट्रवादीचे अध्यक्ष माजी केंद्रीय कृषीमंत्री शरद पवार यांनी गुरुवारी पत्रकार परिषदेत केला. सांगली लोकसभा मतदारसंघ काँग्रेसला सोडण्याची मागणी होत असताना शिवसेनेनं या जागेवर चंद्रहार पाटील यांना उमेदवारी दिली. यानंतर काँग्रेसचे विशाल पाटील यांनी अपक्ष उमेदवारी करत बंडखोरी केली. याकडे लक्ष वेधले असता शरद पवार यांनी या जागेबाबत महाविकास आघाडीच्या नेत्यांमध्ये कोणतीच चर्चा झाली नसल्याचे सांगितले. ते म्हणाले, राज्यात महाविकास आघाडीचे उमेदवार ठरवताना कुणी जास्त जागा मागायच्या नाहीत असे ठरले होते. कोणत्या पक्षाचा उमेदवार तेथे निवडून येऊ शकतो ती जागा त्या पक्षाला द्यायची या सूत्रानुसार उमेदवार निश्चित करण्यात आले. मात्र याला सांगली लोकसभा मतदारसंघ अपवाद ठरला. तेथील उमेदवारी आम्हाला थेट टीव्हीवरुनच कळाली. कोण उमेदवार आहे हेही टीव्हीवरुनच समजले. पण एकदा निर्णय घेतला आहे म्हटल्यावर आम्ही या निर्णयाच्या पाठीमागे ठामपणे उभे आहोत.
नाही, सांगली भागात सांगली एकच उदाहरण असं आहे की जिथं आमच्या चर्चा न होता निर्णय झाला. चर्चाच झाली म्हणजे आम्ही एकदम संध्याकाळी टी व्हीवरच पाहिलं की इथं उमेदवार आहे, म्हणजे आम्ही शोध घ्यायला लागलो कोण आहे बाबा, त्यांचं कॉन्ट्रीब्युशन काय वगैरे वगैरे. हे हे एक्सेप्शन फक्त सांगलीच्या बाबतीत झालं, बाकी काय अशी काही नाही.
आहे तर ते बरोबर आहे, कारण की आमचं त्या मिटिंगमध्ये जी चर्चा झालीच नाही आणि ती जागा त्यांना सुटली नव्हती, ती जागा डिस्प्यूटमध्ये होती. ती जागा सुटली नसल्यामुळे आणि त्यांनी डायरेक्ट बाहेरूनच घोषणा केल्यामुळे पवारसाहेबांनी जी भूमिका मांडली ती बरोबर आहे. पण आत्ता आम्ही त्या ठिकाणी जाऊन काँग्रेस पक्षाने आम्ही जाहीर केलं की महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या पाठीशी आम्ही उभे राहू.